नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शाळा व्यवस्थापन समिती या सभेचे प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक सहासाठी लेखन कसे करावे, कोणते विषय आवश्यक आहे याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, या व्हिडिओला लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपला मित्रांना नक्की शेअर करा. मित्रांनो, आपणास जर शाळा व्यवस्थापन समितीची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरून आपण हे प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी ज्या तारखेला आपण ही सभा घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचा आहे. दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्ष या ठिकाणी आपल्याला अध्यक्षाचं नाव टाकायचं आहे. शाळा व्यवस्थापन समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात आपल्याला प्रस्तावना लेखन करून घ्यायचं आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. या ठिकाणी सहा नंबरची सभा आहे आणि पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. या ठिकाणी दुसरा विषय घेण्यात आलेला आहे, शिक्षणाचा दर्जा आणि शैक्षणिक प्रगती. फार महत्त्वाचा हा शैक्षणिक विषय आहे. शाळा व्यवस्थापन समितीमधला दुसरा विषय शिक्षणाचा दर्जा आणि शैक्षणिक प्रगती हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि शाळा व्यवस्थापन समिती शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांसाठी मुख्य लक्ष केंद्रित करण्याचा विषय आहे असे सांगण्यात आले. विद्यार्थ्यांच्या परीक्षेतील निकालांचे विश्लेषण हा शाळा व्यवस्थापन समिती किंवा शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. हे विश्लेषण केल्याने शाळेला विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबाबत स्पष्ट माहिती मिळते आणि सुधारणा करण्यासाठी ठोस उपाययोजना करता येतात. अभ्यासात मागे असलेल्या विद्यार्थ्यांसाठी विशेष वर्गाचे आयोजन करण्याचे यावेळी ठरवण्यात आले. यामुळे शिक्षक स्वतःची क्षमता वाढवतात आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर सकारात्मक परिणाम होतो. अभ्यासक्रम पूर्तता व विशेष वर्गाचे आयोजन हा शाळा व्यवस्थापन समिती शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. हे शैक्षणिक नियोजन सुनिश्चित करते की संपूर्ण अभ्यासक्रम वेळेत पूर्ण होईल आणि कमजोर विद्यार्थ्यांना विशेष मदत मिळेल. याबाबत नियोजन करून विद्यार्थ्यांसाठी विशेष वर्गाचे आयोजन आजच्या बैठकीत करण्यात आले व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक तीन, बालदिन साजरा करण्याची रूपरेषा ठरवणे. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. बालदिवस भारतात दरवर्षी चौदा नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो, कारण त्यांना मुलांवर विशेष प्रेम होते आणि ते मुलांच्या शिक्षण व विकासाचे मोठे समर्थक होते.
आपल्या शाळेत देखील बालदिवस साजरा करण्याबाबत नियोजन करण्याचे ठरवण्यात आलेले आहे. बालदिवस हा विद्यार्थी केंद्रित कार्यक्रम असल्यामुळे विद्यार्थ्यांचा सहभाग, सृजनशीलता आणि शिक्षणासोबत मनोरंजक यांचा संगम साधणे महत्त्वाचे असते. या दिवशी आपण बालगीत, कविता, नाटक, नृत्य, चित्रकला स्पर्धा या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करणार आहोत. त्याचप्रमाणे विविध अशा क्रीडा स्पर्धा देखील आयोजन करणार आहोत. बालदिन हे विद्यार्थ्यांसाठी उत्सव आहे, पण शिक्षण, कौशल्य विकास आणि मूल्यांकनाची संधीही आहे. सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांच्या सहकार्याने कार्यक्रम आनंददायी व यशस्वी करण्याबाबत आजच्या बैठकीला ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक चार, मध्यान्ह भोजन योजनेची गुणवत्ता तपासणे. मध्यान्ह भोजन योजनेची गुणवत्ता तपासणी हा शाळा व्यवस्थापन समितीसाठी आणि शाळेतील आरोग्य सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. मध्यान्ह भोजन योजना विद्यार्थ्यांचे पोषण सुनिश्चित करते, त्यामुळे त्यांची गुणवत्ता, सुरक्षितता आणि वेळेवर वितरण तपासणे आवश्यक आहे, असे यावेळी सांगण्यात आले. व शाळेत दिल्या जाणाऱ्या जेवणाची पोषकता, स्वच्छता आणि सुरक्षितता सुनिश्चित करणे फार महत्त्वाचे आहे. स्वयंपाकघर, भांडी वितरण प्रक्रिया निरीक्षण करण्यात आली व यावेळी नमुना चाचणीसाठी ठेवलेले जेवण देखील तपासण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांकडून फीडबॅक देखील घेण्यात आला व यावेळी स्वयंपाकी यांना स्वच्छता राखण्यासंदर्भात काही सूचना देखील देण्यात आल्या. तसेच मध्यान्ह भोजन वेळेतच देण्यात यावे याबाबत सांगण्यात आले. जेवणानंतर उरलेले अन्न यांची योग्य अशी विल्हेवाट करण्याचे देखील यावेळी सांगण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक पाच, पालकांचा सहभाग वाढवण्यासाठी योगदान योजना. फार महत्त्वाचा असा हा शाळा व्यवस्थापन समितीमधला विषय आहे. पालकांचा सहभाग वाढवण्यासाठी योगदान योजना हा शाळा व्यवस्थापन समितीसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. शाळा पालक संवाद वाढवणे आणि पालकांना शैक्षणिक तसेच सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी करणे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी आणि शाळेच्या विकासासाठी खूप उपयुक्त ठरते. यासाठी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा अहवाल पालकांना देणे, शाळेतील अडचणी, उपक्रम आणि सुधारणा याबाबत चर्चा करणे, पालकांना गृहपाठ आणि अभ्यासाची निगराणी करण्यास प्रोत्साहित करणे, प्रत्येक उपक्रमासाठी पालकांचे कार्य वितरण निश्चित करणे. पालकांचा सहभाग शाळेच्या विकासासाठी, विद्यार्थ्यांच्या विकासासाठी फार महत्त्वाचा आहे. पालकांना शाळेच्या निर्णय प्रक्रियेत सहभागी करणे, विद्यार्थ्यांच्या शिक्षण व वर्तनाबाबत पालकांना माहिती देणे, शाळेच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक उपक्रमामध्ये पालकांचा सक्रिय सहभाग सुनिश्चित करणे याबाबत सखोल चर्चा करून असे नियोजन करण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे ऐनवेळेस उपस्थित होणारे विषय.
ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्षता सहमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या ठिकाणी सभेस उपस्थित सदस्य, अनुक्रमांक, सदस्यांचे नाव, पदनाम आणि स्वाक्षरी करून आपल्याला हे दप्तरी ठेवता येणार आहे. या पद्धतीने शाळा व्यवस्थापन समिती माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक सहासाठी लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.